संत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी गाडगे महाराज, महाराष्ट्रभर ज्यांच्या नावाने स्वच्छता अभियान चालू आहे, या विचारमंचावर उपस्थित असणारे माननीय आमदार, आदरणीय आमदार रोहितदादा पवार, आपल्या मतदारसंघाचे आमदार संजयजी जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विलासदादा लवांडे, हनुमंतरावजी पवार, उपस्थित विचारमंचावरील सर्व महाविकास आघाडीचे आणि इंडिया अलायन्सचे पदाधिकारी आणि या वाल्हे गावातील सर्व नागरिक आणि सर्व महापुरुषांना वंदन करतो. विषय असा आहे का विषय सध्या दाढीवाल्याचा आहे आणि ह्या दाढीवाल्यानं एवढं आपल्याला लुटून खाल्लं या 10 वर्षात का सर्वसामान्य लोकायले काहीच सांगायचं काम नाही असं मला वाटते. कारण एवढी शकवली आहे यायनं आपली का आमच्या विदर्भातले पोट्टे स्टेटस ठेवायचे, अब की बार 400 पार. अबे त्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला आणि तू अब की बार 400 पारचं स्टेटस ठेवून राहिला. म्हणजे या देशाची विदारक अवस्था अशी आहे का त्याच्या बापाचे सोयाबीनचे भाव 4000च्या पार नाही चालले आणि तो तरी स्टेटस ठेवते. आणि त्यांची एक टॅगलाईन होती 14ले, बहुत हो गई महंगाई की मार. आणि त्या मोदीची एक सोबतीन होती, सास भी कभी बहू थीवाली. ते सोबतीन कांदे वांग्याचे हारं घाले गळ्यात आणि ते सिलेंडर 430 रुपयाचं सिलेंडर तिले महाग वाटत होतं. तर आता 10 वर्षात 430चं सिलेंडर 1130वर नेलं मोदीनं आणि झोक्कानं सिलेंडर 200 रुपये इलेक्शनचं वर्ष आहे म्हणून कमी केलं आणि वरून हे चोट्ट म्हणते कमी केलं. अबे पण 7 वर्ष वखरले ना तुला पैसे. पेट्रोल डिझेल 67 रुपये होतं, हे 116वर नेलं, झोक्कानं 8 कमी केले. आता इलेक्शनचं वर्ष आहे तर डिझेलचे भाव वाढले. 2013-14ले मी ट्रॅक्टर सांगत होतो नागरासाठी, तर त्या नागरटीचे रेट 700 रुपये एकर होते. आता तुम्ही ट्रॅक्टर सांगायला जा तो 1400 रुपये एकर म्हणते. काहून? तर त्याला कारण विचारा, तो म्हणते डिझेलचे रेट डबल झाले. माझ्या बापानं वाढवले का? त्या दाढीवाल्यानं वाढवले. आणि कुठं कुठं फोटो नाही लावले जी, पेट्रोल पंपावर फोटो, कोविडच्या वॅक्सिनच्या त्या सर्टिफिकेटवर फोटो, आधारवर फोटो, ठीक आहे, त्या रेल्वे स्टेशनच्या तिथं फोटो, बाथरूममध्ये फोटो, एक इथं बी लाव आमच्या तेच हेच कायले ठेवलं खाली. अरे इरिटेट होऊन गेलं त्या फोटोनं. आणि त्या रेल्वे स्टेशनवर जे स्टॅच्यू उभे केले ना सेल्फी पॉईंट, कुत्रे मुतून जाते त्याच्यावर.
त्या 6.25 लाख रुपये एका सेल्फी पॉईंटचा खर्च आहे. कोणाचे पैसे आहे? आपल्या टॅक्समधून दिलेले पैसे आहे. या मोदी सरकारनं उद्योगपत्याचं 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ करायला चोट्ट्यापाशी पैसे नाही आहे. कोणाचं कर्ज माफ केलं? त्या मुक्याचं केलं, त्या अन्याचं केलं. मुक्या अन्या माहीत आहे का? ठीक आहे, तो त्याचा एक सोबती आहे अडाणी. हा, ते मुक्या अन्या म्हणजे तोच. तर यायनं बंदा भारत लुटून खाल्ला. या भारतावर 55 लाख करोड रुपये कर्ज होतं 70 वर्षात, 55 लाख करोडचं. ह्या बापूनं 10 वर्षात 1 लाख 70, 1 लाख, ठीक आहे, म्हणजे 170 लाख करोडचं कर्ज करून ठेवलं. ते कर्ज त्याच्यावर नाही, तो चालला जाईन नाही निवडून आला तर. त्याचे परिणाम आपल्याला भोगा लागेल. ते कर्ज आपल्यावर आहे. म्हणजे आता सध्या भारतावर 220 लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं करून ठेवलं आहे, जे 2014ले 55 लाख करोडचं होतं. आता त्या दिवशी म्हणे काँग्रेस जर सत्तेत आली, इंडिया अलायन्स सत्तेत आली तर बायाच्या गळ्याचं मंगळसूत्र नेईन. अबे तुझ्या घरची पाय ना पहिले, हा तुझ्या घरची पाय ना, तुनं टाकली तिच्या मंगळसूत्राचं का तू कायले दुसऱ्याचा विचार करतं? अजी याले अच्छे दिन म्हणाचे का जी? का पेट्रोल डिझेलचे भाव 116च्या घरात नेले 67 वरून. ठीक आहे, DAPची बॅग 538 रुपयाची होती 14ले, 1350ची केली. युरियाची बॅग 150 रुपयाची होती, 350ची केली. याले अच्छे दिन नाही पाहिजे ना असे अच्छे दिन. आमचे बुरे दिन वापस द्या. आणि बुरे दिन वापस आणायचे असन तर सुप्रिया ताईले मतदान करा. आपला एक एक कॅन्डिडेट इंडिया अलायन्सचा वाढला पाहिजे. आता त्याला वाटलं का आता सत्तेत येत नाही, आमचे कामं सांगण्यासारखे आहे नाही, तर याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, तिकडं सुरत मार्ग गुवाहाटी उठून पय. ठीक आहे, आम्ही तर आता आंदोलन केलं होतं, नारेच दिले होते. ठीक आहे, 500, ठीक आहे, 50 खोके माजले बोके, आणि बोके माजूनच आहे. ठीक आहे, आता एकाच घरात भांडण लावलं, जे घर कधीच फुटू शकत नव्हतं ते फोडलं. याच्यात फायदा कोणाचा? BJPचा केला, BJPचा फायदा आहे. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला एवढं सुप्रियाताईंना मतदान करा, एवढं करा का 4 जूनले रिझल्ट आहे, त्या रिझल्टच्या दिवशी ते घड्याळ सकाळी रिझल्टची गिनती सुरू झाली का 10 वाजून 10 मिनिटांना बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ 7 तारखेच्या रिझल्ट नंतर पवार साहेबाच्या चरणी यायनं आणून ठेवलं पाहिजे. अशी किमया तुम्ही करा, कारण ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. पण तुम्हाला सांगतो, बारामतीचे लोक लय हुशार आहे गड्या मतदारसंघातले. कालची सभा आटोपली मी आणि मी गेलो, कॅनल चालू होता, त्या कॅनल पाहासाठी मी थांबलो. पुष्कळ लोक मी उभं दिसलो तर गाड्या थांबून माझ्याकडे आले. मग मी चांभार चौकशा केल्या थोड्याशा. मग त्याला विचारलं हवा कशी आहे, तर सर म्हणे आम्हाला उघडपणे बाहेर नाही येत आहेत, बोलता काहीच नाही येत, पण म्हणे मतदान आम्ही ताईले करणार आहे खासदारकीचं.
आणि म्हणलं मग विधानसभा, मग पाहू ना म्हणे दादा. अरे शायला म्हणलं हुशार लोक आहे, सब माल अपने डिब्बे में म्हणलं. तर म्हणजे हुशार लोक आहे, तुम्ही विचार करून मतदान कराल. आणि या मोदीनं महाराष्ट्राला का दिलं? तर ह्या महाराष्ट्राचा ना कोण्याच राज्याचा पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान नाही, मोदी हा गुजरातचा पंतप्रधान आहे. एवढा बदमाश आहे का हिचा 176 करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प नेला गुजरातले. त्याच्यानंतर इंडिया एअरबसचा प्रोजेक्ट नेला, महानंदा डेअरी नेली, नेली का नाही? बरं, आमच्या गुजरातचे आणि आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले साल्यानं. त्या मुक्याच्या पोट्ट्यासाठी, ते झेबरं पोट्टं नाही का आता लग्न झालं, त्याले हत्ती आवडते, तर आमच्या गडचिरोलीची हत्ती, ह्या औरंगाबादच्या अभयारण्यातले वाघ नेले. मग एवढे नुप्पर येले. तुयाकडून गुजरात सुधरवणं होत नसन तर आमच्या महाराष्ट्राला दे, आम्ही सुधरून देतो. लायकी नसन तर सांग. अरे दाबादुबीचे धंदे कायले करता? याचं दाब इकडून तिकडं ने. आम्हाला सांग ना का आमचं गुजरात डेव्हलप करून द्या. आम्ही या महाराष्ट्रानं एकही पंतप्रधान भारताले नाही दिला, पण महाराष्ट्र या भारतात अग्रेसर राज्य आहे आणि ते यानंतरही राहील. एकही स्मार्ट सिटी नाही केली. 100 स्मार्ट सिटीच्या घोषणा केल्या, केली का एक? दाखव बरं म्हणा एक तरी स्मार्ट सिटी. एखादा पायलट प्रोजेक्ट राबवा लागते. तुले स्मार्ट सिटी पाहायची आहे तर बारामतीत ये म्हणा. मोदीले स्मार्ट सिटी पाहायची आहे. अजी नुसते, अजी मी आता मी विदर्भातून आलो. विदर्भात 11 जागाचं इलेक्शन झालं, मराठवाड्याच्या 2 जागेचं, टोटल 13 जागेचं महाराष्ट्रात इलेक्शन झालं. त्या 13 जागेपैकी 8 ते 9 जागा महाविकास आघाडीच्या येणार आहे. कारण मी जे फिरून राहिलो, मी जे पाहून राहिलो, नितीन गडकरीची जागा डामाडोल आहे. सिमेंटचे रस्ते बांधल्यानं विकास नाही होत, हे साफ खोटं आहे. 50,000नं सीट पडू शकते किंवा येऊ शकते, एवढी डामाडोल सीट आहे नितीन गडकरीची. तुम्हाला काय वाटून राहिलं? हलबा कोष्टी नावाचा समाज आहे, 3 लाख आहे, बंदा पलटी मारला. एक सीट आपल्या राष्ट्रवादीची होती तुतारीची. पूर्ण गाव टू गाव चाललो. ज्या दिवशी मतदान होतं 42 गाव फिरलो मतदानाच्या दिवशी, 42 गाव. सकाळी 8 वाजतापासून निघालो. माझ्या गावात मी 6:15 म्हणजे 6:45 वाजता मतदानाला पोहोचलो. माझ्या गावातले लोक म्हणे आलाच कायले मतदानाले. तर गावात मी पाहिले 80 20 70 ती चीड आली आहे लोकांनी, चीड. आणि ते तुमच्याही मनात आहे का किती चीड असावी. दुधाचे भाव 34 रुपये लिटर होते, ठीक आहे, आता 24 का 22 रुपये म्हणत आहे, 22 रुपयावर आली आहे. घ्या ना शेकून मग गरम फडक्यानं.
म्हणजे तुम्हाला अजून गरम फडक्यानं शेकवायचे असन तर त्याला मतदान करजा, नसन शेकवायची तर इंडिया अलायन्सचा एक कॅन्डिडेट वाढला पाहिजे, महाविकास आघाडीचा एक कॅन्डिडेट बारामती मतदारसंघातून सुप्रियाताई यांना निवडून द्यायचा आहे आपल्याला आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचा आहे. किती स्वप्न दाखवले जी, एवढा अहंकार आहे भरला, एवढा अहंकार. ठीक आहे, मैं फकीर हूँ म्हणते, झोला लेके चल देऊ. साला तू फकीर असन आमच्या गळ्यात टाक एक झोला, आम्हाला कर फकीर. हा, म्हणजे तो फकीर आहे आणि कधी पाहिलं नाही तर मग पेन 1.75 लाखाचा, चष्मा 3.5 लाखाचा, कोट घातला त्या कोटावर मोदी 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 लिहून टाकलं. हा, इतका अहंकार असते का जी? बरं, लोक मेल्यानंतर नाव देत असते, यानं जिवंतपणी स्टेडियमले नाव दिलं. अन का केलं तर त्या स्टेडियमचं नाव होतं सरदार वल्लभभाई पटेल, ते नाव बदलवलं आणि त्याला आपलं नाव दिलं आणि लोकायले दाखवायले जगातला सगळ्यात मोठा पुतळा बांधला. नौटंकी पहा. अन जिथं तिथं जाऊन खोटं बोलते. त्या बांगलादेशमध्ये गेला, म्हणे बांगलादेशच्या स्वातंत्र्य चळवळीत मी होतो. बांगलादेशात जाऊन. तुझं वय का? तू होता किती वर्षाचा? म्हणजे ठीक आहे. तर लोक म्हणते तुम्ही पंतप्रधानाला एकेरी भाषेत बोलतो. अरे काही केलं असतं तर आदर ठेवला असता. माया बापाचा जीव घेतला, नड्डीपर्यंत आलाय, अन्नधान्याच्या 30 किलोच्या कट्ट्यावर 5% GST आणला, अग्निवीर सारखी स्कीम आणली जी इंडियन आर्मीची. वयाच्या 19व्या वर्षी आमचं पोरगं लागन, शेतकरी, कष्टकरी, कामगाराचं, रिक्षावाल्याचं पोरगं इंडियन आर्मीची तयारी करते. हे पोरगं 29